महाड पत्रकार संघाच्या रत्नागिरी जिल्हा अभ्यास दौऱ्याला सुरुवात. संगमेश्वर कसबा येथील छत्रपती संभाजी महाराज स्मारकाला दिली भेट. महाड पत्रकार संघाच्या सदस्यांचा रत्नागिरी जिल्हा अभ्यास दौऱ्याला नुकतीच सुरुवात झाली असून 2 दिवसीय या अभ्यास दौऱ्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील विविध ऐतिहासिक तसेच पर्यटन स्थळांना भेटी देऊन अभ्यास करण्याचा मानस सदर पत्रकारांचा असल्याचे महाड पत्रकार संघाचे अध्यक्ष निलेश पवार यांनी भेटीदरम्यान सांगितले. दरम्यान रत्नदुर्ग किल्ला येथील शिवसृष्टी पतितपावन मंदिर, थिबा पॅलेस, टिळक जन्मस्थान, मत्स्य विद्यालय शिरगाव, नारळ संशोधन केंद्र भाटे तसेच नर्सरी, भाटे बीच, मांडवी बीच, गणपतीपुळे तसेच पावस येथील स्वामी स्वरूपानंद मठ या ठिकाणी भेटी देण्यात येणार असल्याचे उपाध्यक्ष महेश शिंदे यांनी सांगितले. सदर अभ्यास दौऱ्याच्या सुरुवातीला सध्या देशभरात गाजत असलेल्या छावा चित्रपटाच्या अनुषंगाने छत्रपती संभाजी महाराज यांच्या संगमेश्वर कसबा येथील स्मारकाला भेट देऊन छत्रपतींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या मातीला मस्तकी लावून हर हर महादेवाचा गजर करून जिल्हा अभ्यास दौऱ्याला सुरुवात झाली आहे.